कटाडो म्हणून असो प्रस्ताव केला न्ही, ह्या चुकीचा हा ना. आमकां व्हाया ती तुमी कामां घालू व्हायात न्हू, आमकां ज्या व्हाया तुम्ही नका ता कित्याक करता. म्हणजे अनिल शेटकर खूप पार्शलिटी करता. अनिल शेटकर
कठाडो घातलो का?
काम येतं असं मंजूर तुम्ही अं, संरक्षक भिंत,
काम मंजूर झाला साहेब,
हम्म.
पण ते त्यांचे काम अडवलं हे केलं.
कोणी अडवलं?
पहिली रिटर्न घातल्या न्ही, पहिला काम एकोणीस सातला होता तो.
सरपळा
अनिल शेटकर विजय सर, त्याचे सरपंचही होते, स्नेहा गवत होती आमची आधी.
जागा कोणाची हा?
म्हणजे तीन स्मशानभूमी आहात. एक हरिजनवाडी स्मशानभूमी ती पन्नास गुंठेच्या, तीस गुंठ्या ती सवर्ण समाजावाडी आहे म्हणजे गावठणवाडी, आणि एक आहा ती धनगरवाडी स्मशानभूमी आहा.
सवर्ण.
यांची तिघांची दोघांची स्मशानभूमी सेपरेट आहा, बांधलेली आहा, पण आमचं काम मंजूर झालं ना ते रिटर्न पाठवत जावं तिथं. तर ते काय म्हणतात माहिती आम्हा जे सवर्ण समाजले शेटकर नाही ग, ते काय म्हणतं की ती जी तीस गुंठ्याची स्मशानभूमी आहा गावठणवाडी थंयसर फक्त गावकारच घालतले.
गवस कुटुंब
स्पष्ट तेंच्यांनी पत्र दिलेलं आमकां, म्हणजे ग्रामपंचायत दिला तर आमी मागीर तिकडे आमकां घेतला, थंयसर फक्त गावकार घालतले आणि तुमची पन्नास गुंठे आहा ना त्यातली आपणाक अर्दी होई म्हणटा. ही आमी कशी दिवची अर्दी? मुख्य रस्ता ते हरिजनवाडी स्मशानभूमीपर्यंत जाणारा रस्ता तेवीस नंबरात आहा. एक तर तेवीस नंबरात जर रस्तो आसान तर थंय स्मशानभूमी ना तर ती ग्रामपंचायत विकली आसतली आमची स्मशानभूमी.
तुम्ही ह्या विषय कधी गट विकास अधिकाऱ्यांशी बोललेला जाऊ?
सगळ्यांका पत्र केलेलं आहे, जिल्हा आम्ही कलेक्टर बसलेलो.
सगळ्यांकडे कलेक्टर पर्यंत गेलो.
इकडनं काय करणार नाही, इकडनं काहीच करणार ना. कोण घट झाली गे- गेल्या कामाची
एकशे ऐंशी खराब झाले हो. घट्ट झाले. आणि दोन्ही कामं एकदाच मंजूर झाले. एक त्यांचं आपलं काम मंजूर करून म्हणजे कंप्लीट केलं आणि आमच्यावर रोखून ठेवलं. आता
ते आमची वारची नाही तो नाही हो.
दुसरं म्हणजे तीस गुंठ्या म्हणजे त्याच्यात तीस शेडी बांधू शकतो जाळून ते.
हो.
आणि आमच्या लोकांना कसा पुरूचा लागतात, त्याच्यामुळे हे पन्नास सुद्धा
दफन करतो.
हा बरोबर.
कमीच पडतात तशी हे करून गेली तर. हो पहिलं मुद्दो.